इतकेच मला सरणावर जाताना कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. गझल सम्राट सुरेश भट यांच्या स्मृतीस वंदन. मी विनोद सावंत, गाव पलूस, जिल्हा सांगली. आपण सर्व गझलकारांचे या छोट्याशा गझल मैफिलीत सहर्ष स्वागत करतो. आपल्या सर्वांचे मित्र, गझलकार मित्र कविकुमार म्हणजेच जीवन तामाणे आणि त्यांची सर्व टीम गझल मना मनातली या फेसबुक पेजच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातील वेगवेगळ्या गझलकारांच्या गझला गेले कित्येक वर्ष सातत्यानं आपल्यासमोर आणत आहेत, आपल्याला तो आनंद देत आहेत. त्यासाठी सर्वात आधी त्या सर्व टीमचे मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. आणि त्यांनी नव्यानेच सुरू केलेल्या व्हिडिओ स्वरूपातील गझल सादरीकरण या उपक्रमात माझी एक गझल सादर करण्याची मला संधी दिली त्याबद्दल सुद्धा मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आवडल्यास नक्की कळवा, काही चुका असतील तर नक्की सांगा. गझल. वाहत भले असू दे उलट्या दिशेस वारे, वाहत भले असू दे उलट्या दिशेस वारे, घेतू पुन्हा भरारी सो तोडून पाश सारे. सांगून काय गेला पाऊस आज पहिला, सांगून काय गेला पाऊस आज पहिला, समजून घे जरा तू मौनातले इशारे. आणि शेर बघा. बोलावले मला अन बोलू दिलेच नाही, बोलावले मला अन बोलू दिलेच नाही, सत्कार खास झाला माझा अशा प्रकारे. आणि पुढचा शेर. नाही म्हणून गेली समजावले स्वतःला, नाही म्हणून गेली समजावले स्वतःला, सैराट भावनांचे का वाढवू पसारे. आणि पुढचा शेर. भिजतेस तू तिथे अन वेडावतो इथे मी, भिजतेस तू तिथे अन वेडावतो इथे मी, शांतावण्यास येना हृदयातले निखारे. कळले कुठे तुम्हाला दोघात काय आहे, कळले कुठे तुम्हाला दोघात काय आहे, लावा किती कसेही तुमचे तुम्ही पहारे.
आणि या गझलेतील शेवटचा शेर, आता कसे मिटावे दोघांमधील अंतर, आता कसे मिटावे दोघांमधील अंतर, दोघे धरून बसले आपापले किनारे, दोघे धरून बसले आपापले किनारे, वाहत भले असू दे उलट्या दिशेस वारे, घेतू पुन्हा भरारी तोडून पाश सारे. येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.